काय म्हणताय? हे ना, हे पुढे पुढे विचारायचं.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश मढवी, सह्याद्री मानव सेवा मंच चे आमचे अध्यक्ष डॉक्टर विश्वास सापटणेकर यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूरच्या वारकरी माऊलींसाठी दरवर्षी आरोग्याचं मोठं शिबिर आयोजित करण्यात येतं. हे चाळीसावं वर्ष आहे आणि जो रूट माऊलीचा आहे, दिवे घाटापासून सुरू करून फलटण, नातेपुते, माळशिरस असा हा जो रूट आहे त्या सर्व ठिकाणी हा कॅम्प घेतला जातो आणि अंदाजे पन्नास ते साठ स्वयंसेवकांचा आणि त्याच्या डॉक्टरांचा त्याच्यात समावेश आहे. ते सर्व सेवा देतात आणि एक टेम्पो भरून औषधं नेली जातात आणि तिथे आपल्या ठाणा आणि इतर भागातले मुंबई, डोंबिवली अशाकडचे स्वयंसेवक स्वतःहून सेवेला येतात. हे जवळजवळ पंधरा ते वीस दिवस ही सेवा चालू असते. तर हा आजचा कॅम्प नातेपुते येथे संपन्न झाला आणि तिथे वारकरी माऊलींची मला वाटतं हजारपेक्षा अधिक असतील त्यांची त्यांना सेवा देण्यात आली. खरंच त्याच्यात इतकं समाधान आहे. ते त्याच्यात अंगदुखी, पायदुखी, खोकला, सर्दी, ताप कोणाला लागला असेल तर ते जखमा या सर्वांची काळजी घेतली गेली. त्यांना औषधोपचार दिला गेला. जे अशक्त असतील त्यांना सलाईन लावण्यात आलं. ज्यांना जखमा असेल त्या जखमांना पट्टी लावण्यात आली. जे माऊली चालतात त्यांच्या पायाला तेल लावून मसाज केलं गेलं. तसं अगदीच आमचे सर काही छोट्या शस्त्रक्रिया पण सरांनी तिथे केलेल्या. अशी ही सेवा या पंढरपूरच्या वारीत आमच्याकडून घडते. ही खरंच त्या पांडुरंगाची इच्छा आहे आणि आम्ही शतशः त्या पांडुरंगाचे ऋणी आहोत.